अरे हा बदनाम झालेला काना, हा गोकुळाचा शिंक्या ओढी. मग हा मोर पीस खेळताना, हा मोर पीस खेळताना एकामेकाच्या ओढी. काय ओढी? तर सवंगडी खेळत असताना गोट्या ओढायचा, त्यांच्या हातातल्या दांडू ओढायचा. हेच आहे बुवा, दुसरं काही नाही. गवळण एकदम साधी आहे, एकदम सुटसुटीत आहे. लक्ष असू द्या, काय बोलायचं आहे. नंदाचा चिडका लय भाई तडका, नंदाचा काना लय भाई तडका, हा फसलाय मोठ्या तोच्यात. साऱ्या पोरांना भेटलाय पेचात, साऱ्या पोरांना भेटलाय पेचात, धरून कानाच्या घातलंय बोचात. काय बोलायचंय? धरून कानाच्या घातलंय बोचात. गवळणीचा असा अर्थ आहे बुवा, जेव्हा सर्व सवंगडी विटी दांडूचा खेळ खेळत असताना कानाचा जो बो, पहिल्या काळामध्ये केसांचा जो बुजडा बांधायचे त्यांना बो बोलायचे, तर जो कानाचा जो बो असायचा तर त्या बो मध्ये जो मोरपीस असायचा तो कानाचा खेळता खेळता पडलेला होता. तर त्याचे सवंगडी त्या कानाच्या बोच्यामध्ये म्हणजे या बोमध्ये तो मोरपीस अडकवायचे. असा साधा तुम्हाला जबाब आहे. तर याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल, वाईट वाटून घ्याल तर दुसरी वारी माझ्या हातात आहे बुवा. रियान बुवा, तुम्ही पण नवीन आहो, मी पण नवीन आहो. दुसऱ्या बारीत खतलवा, तुम्हाला देखील पूर्ण माझा चान्स चॅलेंज आहे. तर काय बोलायचं? हा नंदाचा काना लय बाई आना, फसलाय मोठा तोच्यात, साऱ्या पोरांना भेटलाय पेचात, साऱ्या पोरांना भेटलाय पेचात, धरून कानाच्या घातलंय बोचात.